नमस्कार, my Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. लवकरच घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. तरी आज आपण गणपती बाप्पांसाठी उकडीचे रंगीत मोदक ही रेसिपी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
गॅसवर एक जाड बुडाचे पातेले ठेवले आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घातले. अर्धा चमचा मीठ घालावे. पाणी चांगले गरम झाले की अर्धा चमचा साजूक तूप घालावे आणि हे चांगले विरघळू द्यावे. पाण्याला चांगली उकळी आली की मग तांदळाचे एक वाटी पीठ घालावे. एक चमचा मैदा घालावा आणि हे पीठ उकळत्या पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून दोन वाफा येऊ द्याव्यात. यासाठी गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. सात ते आठ मिनिटे झाकण तसेच ठेवून द्यायचे आहे. आता आठ मिनिट झाले आहेत. गरम असतानाच ही उकड परातीत काढून घ्यायची आहे. पाण्याचा हात लावून ही उकड अगदी मऊ अशी मळून घ्यायची आहे. जितकी ही उकड छान मळून घ्याल तितकेच हे मोदक अगदी छान होतात. आता छान मऊ असा उकडीचा गोळा तयार झाला आहे. या पिठाचे आता एकसारखे तीन गोळे तयार करायचे आहेत. दोन गोळे झाकून ठेवायचे आहेत आणि एक गोळा परातीमध्ये घ्यायचा आहे. परातीमध्ये घेतलेल्या या गोळ्यावरती एक चिमूट हिरवा कलर घालायचा आहे. हा कलर या उकडीच्या गोळ्यामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. आता हा हिरवा गोळा झाकून ठेवायचा आहे आणि दुसरा गोळा परातीमध्ये घ्यायचा आहे. या गोळ्यावरती आता एक चिमूट केशरी रंग टाकायचा आहे आणि पाण्याचा हात लावून हा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे आणि एकसारखा कलर येईपर्यंत हा गोळा मळत राहायचा आहे.
केशरी रंगाचा आता हा दुसरा उकडीचा गोळा तयार झाला. अशा प्रकारे दोन कलरमध्ये उकडीचे हे गोळे तयार करून घेतले. तिसरा गोळा मात्र तसाच ठेवायचा आहे, म्हणजे तीन रंगाचे तीन गोळे तयार झाले. हे तीनही गोळे एकमेकांपासून थोडेसे वेगळे ठेवायचे आहेत, म्हणजे याचे कलर एकमेकांमध्ये मिक्स होणार नाहीत. येथे मी पावडर फॉर्ममधले बुश कंपनीचे खाण्याचे कलर वापरले आहेत. I S I mark असलेले हे कलर प्रकृतीसाठी हानिकारक नाहीत. तुम्ही लिक्विड फॉर्ममधले कलरही वापरू शकता. आता मोदक तयार करण्यासाठी हे तीन कलरचे उकडीचे गोळे एका वाटीमध्ये थोडेसे पाणी आणि एका वाटीमध्ये एक चमचा तेल घेतले आहे. याबरोबरच घेतला आहे मोदक तयार करण्याचा साचा. या साच्याला आतल्या बाजूने बोटाच्या साहाय्याने सगळीकडून तेल लावून घ्यावे. हे तेल फक्त पहिल्यांदाच लावायचे आहे, नंतर मात्र पाण्याचा वापर करायचा आहे. आता सुपारी एवढ्या आकाराचा पांढऱ्या कलरचा उकडीचा गोळा घेतला आहे आणि तो पसरवून सपाट करून घेतला आहे. तो आता साच्याच्या एका भागात लावून घ्यायचा आहे. नंतर सुपारी एवढ्या आकाराचा केशरी रंगाचा गोळा घेतला आणि तोही असा पसरट करून घेतला. साच्याच्या मधल्या भागामध्ये तो लावून घेतला. हे पीठ हाताला चिकटणार नाही याकरिता आवश्यकतेनुसार पाण्याचे बोट लावून घ्यायचे आहे. सर्वात शेवटी हिरव्या कलरचा सुपारी एवढा गोळा घेतला आणि तो साच्याच्या या तिसऱ्या भागामध्ये सपाट करून बसवून घेतला. हा साचा आता बंद करून घ्यायचा आहे. बंद करून घेतल्यानंतर बाहेर आलेले उकडीचे पीठ काढून घ्यायचे आहे आणि आतमध्ये फट राहू नये म्हणून बोटाने आतल्या बाजूने दाब देत एकसारखे पसरवून घ्यायचे आहे. हे पीठ आतमध्ये दाबून घेत असताना ही उकड पाकळ्यांसारखी बाहेरपर्यंत येते, ती तशीच ठेवायची आहे आणि याचा उपयोग मोदक बंद करण्यासाठी करायचा आहे. आता यामध्ये सारण भरायचे आहे. साधारण दीड चमचा सारण यामध्ये बसते. हलक्या हाताने हे सारण आतमध्ये दाबून घ्यायचे आहे. मोदकामध्ये सारण भरून झाले की बाहेरच्या बाजूला आलेल्या या रंगीत पाकळ्यांनी मोदक बंद करून घ्यायचा आहे. सारण भरताना एका हाताने साचा घट्ट दाबून धरायचा आहे. मोदकांच्या वरचा बाजूचा भाग बंद करताना कुठे फट राहणार नाही याचीही खबरदारी घ्यायची आहे. येथे एक पांढरे स्वच्छ कापड थोडेसे ओले करून चाळणीमध्ये ठेवले आहे आणि त्यावर हे मोदक आता मी ठेवणार आहे.
आता अलगद साचा उघडून घ्यावा आणि मोदक बाहेर काढून घ्यावा. मस्त असा हिरवा, केशरी आणि पांढऱ्या रंगाचा अत्यंत सुबक असा मोदक तयार झाला आहे. येथे मी आणखीन एक मोदक तयार करून दाखवत आहे. साच्याला आता तेल लावायचे नाही, त्याऐवजी पाण्याचे बोट लावून घ्यायचे आहे. आता एकेका कलरच्या उकडीच्या पिठाचा सुपारी एवढा गोळा घेऊन तो सपाट करून घेतला आणि साच्याच्या प्रत्येक पाकळीमध्ये बसवून घेतला. हे करत असताना आवश्यकतेनुसार पिठाला पाण्याचे बोट लावून घ्यायचे. सारण बनवण्याची रेसिपी माझ्या या आधीच्या उकडीच्या मोदकाच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. येथे मी त्याची लिंक देत आहे. आता साचा बंद करून घ्यायचा आहे आणि आतल्या बाजूने फटी राहू नयेत म्हणून उकडीचे पीठ एकसारखे आतून दाबून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या हाताने साचा घट्ट दाबून धरायचा आहे. आता यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे. हे सारण मोदकामध्ये हलक्या हाताने दाबून घ्यायचे आहे. सारण भरून झाले की बाहेर आलेल्या या पाकळ्यांनी मोदक बंद करून घ्यायचा आहे. अगदी अलगद साचा उघडायचा आहे आणि हळुवारपणे मोदक काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतले. एक वाटी पिठामध्ये साच्यातले चौदा मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक इतके सुबक होतात की याचे तुकडे पडत नाहीत, साच्यातून बाहेर काढताना तुटत नाहीत किंवा हे मोदक उलगडतही नाहीत. अखंड असे मोदक शेवटपर्यंत राहतात. तुम्ही पाहू शकता, अगदी सुरेख कलरफुल मोदक येथे तयार झाले आहेत. स्टीमरमध्ये एक ग्लास पाणी घालून आधीच गॅसवर ठेवला होता. आता त्यामध्ये हे मोदकांची चाळणी ठेवून मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिटे झाली आहेत. आता झाकण काढून पाहूया मोदक कसे झाले आहेत ते. मस्तच अप्रतिम मोदक तयार झाले आहेत. कलर तर अगदी सुरेख झाले आहेत. तर आता मोदकांची ही चाळणी बाहेर काढून घेऊ. याची वाफ थोडी जाऊ देऊ आणि प्लेटमध्ये मोदक काढून घेऊ. मोदकांचा सुगंध अगदी सगळीकडे पसरला आहे. मोदक काढताना पाण्याचा हात लावूनच मोदक काढायचा आहे, नाहीतर मोदक तुटू शकतात किंवा उकलू शकतात. अगदी हळुवारपणे मोदक प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी सुरेख कलरफुल मोदक येथे तयार झाले आहेत.
येथे एक मोदक मी उघडून दाखवत आहे. भरपूर सारण भरले गेले आहे आणि उकडीचे आवरणही अगदी पातळसर झाले आहे. यावर्षी गणपती बाप्पाला अशा पद्धतीचे रंगीत मोदक नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे माझी येणारी नवीन रेसिपी आपल्याला सर्वप्रथम कळेल. Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.